हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इथे पाहू शकता, इथे मिरच्या घेतल्यात, 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतला आहे भरपूर सारा. तर आपल्याला काय करायचं आहे, हे लसूण आणि मिरच्या ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्यात. मिरच्यांचे असे तुकडे करून घ्यायचेत जेणेकरून छान बारीक वाटल्या जातात. अख्ख्या जर मिरच्या तुम्ही टाकल्या मिक्सरमध्ये तर तुकडे त्याच्यामध्ये राहू शकतात, त्यामुळे अशा तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचेत. त्यानंतर लसूण पण टाकून घ्यायचं आहे. आणि छान आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचे, पाहू शकता. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक मी मिरची वाटून घेतलेली आहे, लसूण मिरची. तर ते ही साईडला ठेवूया आपण. आणि इथे शेंगदाण्याचा कूट बघा घेतला आहे मी, कच्चे शेंगदाणे मी हे वाटून घेतलेले असे जाडसर, कारण ह्या रेसिपीला थोडे असे जाडसरच शेंगदाण्याचा कूट लागतो, एकदम बारीक पण करायचं नाही. त्यानंतर मेथीची भाजी पाहू शकता तुम्ही, एक जुडी मी मेथीची भाजी छान निसून घेतलेली आहे आणि फ्रेश भाजी आहे ही मेथीची. थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही मेथीची पालेभाज्या वगैरे सर्व खात जा, शरीरासाठी खूप चांगलं असतं मैत्रिणींनो. तर ही भाजी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे मी आता 2-3 पाण्याने, कारण भाजीला माती वगैरे असती, त्यामुळे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तर पाहू शकता भाजी छान मी धुवून घेतलेली आहे ही. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा, छान छान कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. तो असो पाहू शकता इथे गॅस पेटवला आहे मी आणि गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल इथे मी 1.5 पळी तेल टाकणार आहे. तुम्ही तेल तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, कारण भाजीला थोडंसं तेल जरा जास्त असलं की भाजी आपली खायला खूप छान होती आणि चमचमीत होती. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला 1 चमचा जिरं टाकून घ्यायचे बघा. जिरं छान फुललं ना, त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची लसूण मी मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेलं ती पेस्ट ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आणि तेलावर ही मिरची अगदी छान परतून घ्यायची बघा. म्हणजे लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चा पण ह्यो वास निघून जातो. अशा पद्धतीने आपल्याला छान मिरची परतून घ्यायची. ही झटपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो. टिफिनसाठी तुम्ही सकाळची घाई गडबडीत ही आरामशीर तुम्ही करू शकता, बिलकुल पण टाईम लागत नाही. तर ही छान मिरची बघा अशी छान परतून घ्यायची. परतून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये भाजी टाकून घेणार आहे मी, मेथीची स्वच्छ धुवून घेतलेली ती टाकून देणार आहे. सर्व भाजी आपल्याला टाकून द्यायची. आणि छान अशी भाजी आपल्याला वर खाली ही करून घ्यायची बघा. पाहू शकता अशा पद्धतीने. तर छान मिक्स करून झालेली आहे मैत्रिणींनो भाजी आपली. त्यानंतर आपल्याला काय करायचे, थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी, मिरची होती लागलेली ती हिसळून आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि सर्व एकदा परत छान मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. शक्यतो मेथीच्या भाज्यामध्ये पाणी टाकत नाही, पण मी थोडंसं पाणी टाकते का तर मला अशी जरा ओलसर भाजी ही मेथीची आवडती. इथे दाण्याचा कूट टाकून घेणार आहे मी, सर्व दाण्याचा कूट टाकून घेतलं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर ही भाजी आपल्याला परत छान मिक्स करून घ्यायची. पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, ह्या अशा पद्धतीने तुम्ही बनवली आहे का रेसिपी ही मेथीच्या भाजीची, मला कमेंट करून नक्कीच सांगा. कोणी कोणी कांदा पण ह्याच्यामध्ये टाकतं, कोणी डाळ टाकून बनवतं, पण मी इथे अशा पद्धतीने केलेली आहे शेंगदाण्याचा कूट टाकून. तुम्ही तशी केली किंवा अशी केली तरी पण मेथीची भाजी खूप छान होती. तर ही छान सर्व मिक्स करून आपली झालेली आहे आणि झाकण आपल्याला बिलकुल पण भाजीवर ठेवायचं नाही. एक 5 मिनटं आपल्याला अशीच भाजी होऊन द्यायची. मध्ये मध्ये भाजी छान हलवीत जायची, असे परतीत जायचं, वर खाली करायची छान. पाहू शकता अशा पद्धतीने. एक 2 मिनटं भाजी अजून होऊन द्यायची आपल्याला. तर पाहू शकता बऱ्यापैकी पाणी भाजीतलं आटून गेलेलं आहे आणि भाजी अशी ओलसर खायलाच चांगली लागते मैत्रिणींनो. एकदम सुकी सुकी भाजी खायला चांगली लागत नाही. ही सर्व भाजी परत एकदा मी छान मिक्स करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक करायला बिलकुल पण टाईम लागत नाही.
एक मिनिटाने आपल्याला परत ही भाजी आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायची बघा. तर मस्त अशी मेथीची भाजी आपली ही झालेली आहे शेंगदाण्याचा कूट टाकून. मैत्रिणींनो, तुम्हाला ही मेथीची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा, आवडली का? अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन.